जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून अपहरण झालेल्या 2 महिन्याच्या बाळाची नाशिक येथून सुरक्षितरित्या सुटका करण्यात आली असून अपहरण करणाऱ्या महिलेस गुन्हा शाखा घटक 1 ठाण्याच्या पथकाकडून अटक करण्यात आली आहे. दिनांक 3 फेब्रुवारी रोजी मुंब्रा रेल्वे स्थानकाच्या परिसरात सलमान खान या 10 महिन्याच्या बालकाची बहीण सोनिया या 9 वर्षीय मुलीसोबत फिरत असताना एका बुरखाधारी महिलेने सलमान याचे अपहरण केले होते. याबाबत मुंब्रा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना घटनास्थळावरील तसेच रेल्वे लाईनचे सर्व CCTV फुटेजवरून तपास करण्यात येत होता. दरम्यान तांत्रिक विश्लेषणामध्ये नमूद महिला ही नाशिक परिसरात असल्याची माहिती प्राप्त झाली. प्राप्त माहितीच्या आधारे तात्काळ वरिष्ठांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली गुन्हा शाखा घटक क्रमांक 1 ठाण्याचे पथक नाशिक येथे रवाना झाले. पथकाने नाशिक येथे सदर महिलेचा शोध घेऊन तिला श्रद्धा पार्क, रामवाडी, पंचवटी, नाशिक येथून दिनांक 14/4 रोजी ताब्यात घेण्यात आले. महिलेचे नाव नीलम संजय बोरा असे असून तिच्या ताब्यातून सुरक्षितरित्या एक पुरुष जातीचे 2 महिन्याच्या बालकास ताब्यात घेण्यात आले.